आयुष्याच्या संध्याकाळी वळून मागे बघता, आयुष्याच्या संध्याकाळी वळून मागे बघता, जाणवते सुटले क्षण काही जगणे जगता जगता.
माझी पहिले जी लग्नाच्या आधी जी परिस्थिती होती तेवढी खास नव्हती.
आपले सगळ्यांचेच आयुष्य रुटीनमध्ये गेलेली आहेत, पण काही कडू गोड सगळ्याच आठवणी आयुष्यात भरलेल्या आहेत.
मी थर्मॅक्समध्ये सर्व्हिसला होतो आणि थर्मॅक्समध्ये सर्व्हिसला असताना घराला घरपण देण्याचं कधी वेळच नाही मिळाली मला.
खरं तर मी जॉबमध्ये मी बजाज ऑटोला सर्व्हिसला होतो. जो पस्तीस अडतीस वर्ष नोकरी केली. बाहेर कुठे यायला जास्त मिळालं नाही.
आमच्या वेळची जर परिस्थिती बघितली तर आम्ही खूपच म्हणजे कष्टानेच, म्हणजे खरं सांगायचं तर मुंबईसारख्या ठिकाणी आम्ही अक्षरशः दीड खोलीत राहिलेलो आहे.
अजून आहे संधी हाती, अजून आहे वेळ. अजून आहे संधी हाती, अजून आहे वेळ. त्या इच्छांचा अन ऊर्जेचा पुन्हा घालूया मेळ. दोन दिसांच्या सहलीसाठी काढू वेळ जरासा. समाधान, आनंद, सलोखा, एकांतही पुरेसा. नकोच चिंता, नको द्विधा अन नको काळजी कसली. सुविधा आणिक सोयींनी ही प्रसन्न वास्तू नटली.
या ज्येष्ठ नागरिकांना ज्येष्ठ झाल्यानंतरही नवरा बायकोला असं वाटत असतं की आपण कुठेतरी दोघेच फिरायला जायला पाहिजे. असं काहीतरी करायला लागेल ज्याला ज्येष्ठांचं सिनियर सिटीजन्सचं रिसॉर्ट म्हटलं आणि भोगावला सुरू झालं निसर्ग छाया नावाने.
दोन दिवस राहणं मोफत, फक्त जेवणाचे पैसे द्यायचे. आता तर बस घेतली, जाणं येणं पण फ्री, दिवसभराचे इव्हेंट फ्री, दिवसभराचे अनेक प्रकारचे खेळ, कॅरम, चेसबोर्ड पासून सगळ्या गोष्टी फ्री. यात करता करता गेल्या वर्षभरामध्ये दहा हजार ज्येष्ठ नागरिक एक दिवस, दोन दिवस, एक दिवसाची सहल, चार तासाची सहल, वाढदिवस साजरा करायचा असे राहून गेले.
माननीय Chandrakant Patil यांच्या संकल्पनेतनं हा उपक्रम आपण इथे चालवतो. एक दीड वर्षापूर्वीची गोष्ट आहे साधारण, तेव्हा दादांनी एका कार्यक्रमामध्ये सांगितलं होतं की कोल्हापूरला कागलजवळ असं त्यांचं एक केंद्र आहे जिथे ज्येष्ठ नागरिकांसाठी खास राहण्याची आणि विरंगुळाचं एक स्थान त्यांनी केलं होतं. आणि पुण्यात जेव्हा ते निवडून आले तर त्यांची अशी इच्छा होती की पुण्यात सुद्धा ज्येष्ठ नागरिकांसाठी काहीतरी असा सिमिलर उपक्रम चालू करावा. आणि अनायसे असं झालं की माझे मिस्टर श्री मंदार देवगावकर यांच्या डोक्यात सुद्धा सारखं चालू होतं की आपण सिनियर सिटीजन सेंट्रिक एखादा उपक्रम ठेवावा. आणि अनायसे ते दोन्ही विचार एकत्र आले आणि ही प्रॉपर्टी आमची होती. आणि दादा समोरची जी दुसरी निसर्गछायाची बिल्डिंग आहे म्हणजे सॉन्टेरा स्टुडिओज, त्याच्या इनॉग्रेशनला आले होते. आणि असं बोलणं झालं की या बिल्डिंगमध्ये आपण तो उपक्रम चालू करून बघूया का. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की इतक्या फास्ट डिसिजन होऊन फास्ट ते उपक्रम चालू झाला.
समजावले मनाला म्हटले उसंत काढू थोडी, समजावले मनाला म्हटले उसंत काढू थोडी, अन आपणही चाखावी आयत्या चहाची गोडी. दोन दिसांच्या विश्रांतीने जगणे सुखकर होते, दोन दिसांच्या विश्रांतीने जगणे सुखकर होते. निसर्ग छायामध्ये माया माहेराची मिळते.
माहेरला जाताना मुलींची किंवा स्त्रियांची संकल्पना असते की तिथे गेल्यावर मला पाण्याचा ग्लास किंवा कपबशी सुद्धा विसरायला लागू नये, स्वयंपाक तर नकोच नको. आणि <laughs> ती सगळी स्वप्न इथे निसर्गछायेत पूर्ण होतात.
आजचं वातावरण तर अतिशय सुंदर आहे, हवा पण छान आहे आणि इथला स्टाफ, मला तर असं वाटतं की माहेरीच आलेली आहे.
स्वप्ने होती डोळ्यांमध्ये तीच पुन्हा पाहूया, निसटून गेले आनंदी क्षण चला पुन्हा वेचूया.
चार दिवस इकडे तिकडे भटकण्यापेक्षा मला ते असं शांत चित्ताने एकत्र राहणं फार आवडतं.
इथे सकाळचा ब्रेकफास्ट आल्याबरोबर ड्रिंक अस welcome drink असतं, ब्रेकफास्ट असतो, जेवण असतं, संध्याकाळचा हायटी असतो, रात्रीचं जेवण असतं आणि दुसऱ्या दिवशी राहून सकाळी ब्रेकफास्ट करून तुम्ही बाहेर पडायचं. हे सहाशे रुपयात मिळतं का कुठे? नाही मिळत. पण इथे व्यवस्थाही सुंदर आहे, जेवण सुंदर आहे आणि जे सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना पाहिजे तसं आहे.
सगळेजण अतिशय हसतमुख होते आणि मला इथं वा इथलं वातावरण हे अतिशय घरच्यासारखं छान वातावरण वाटलं आणि जेवणाची टेस्टसुद्धा घरच्यासारखी वाटली.
सगळ्यांनी यावं आणि याचा उपभोग घ्यावा.
निसर्ग छाया माझ्या खरं हृदयात बसलेलं आहे खरं.
एक आपुलकी वाटते की परत परत यावं आणि किती छान आहे इथलं वातावरण ते सांगायचं आणि आम्ही सांगतो पण.
आणि मी त्यांना हे सांगेन की आपण इथं नेहमीच येत जाऊ आणि फक्त आपण दोघांनी नाही तर आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा घेऊन यायला.
नवे सखे अन नवे सवंगडी चला पुन्हा जोडूया. हक्काचे अन प्रेमाचे घर म्हणजे निसर्ग छाया. हक्काचे अन प्रेमाचे घर म्हणजे निसर्ग छाया.
निसर्ग छाया हे सिनियर सिटीजन्सचं रिसॉर्ट आहे, हे काही वृद्धाश्रम नाही. त्यामुळे तुम्हा सर्व ज्येष्ठ नागरिकांना आमच्या मनापासून विनंती आहे की एकदा तरी इथे येऊन तुम्ही नक्की इथला अनुभव घ्यावा आणि तुमचे आशीर्वाद असेच आम्हाला लाभू द्या.